नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की आज आपण इतिहास या विषयाच्या संदर्भातील 80-20 पॅटर्न जो आपण विचारात घेतला आहे ह्या वर्षी, त्या विषयाची माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, 12वी History इतिहास या प्रकरणातले IMP question आपल्याला अभ्यासायचे आहेत. पण IMP question दिल्यानंतर सगळ्या क्वेश्चनचा अभ्यास तुमचा होईल नाही होईल, कारण वेळ कमी असतो. आत्ता परीक्षा जवळ आलेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कमेंट आहे की सर हिस्ट्रीचे क्वेश्चन टाका, हिस्ट्रीचे क्वेश्चन टाका. ज्या विद्यार्थ्यांना अजून हिस्ट्रीचे क्वेश्चन भेटलेले नाहीत त्या विद्यार्थ्यांना मला वाटतं की चॅनल व्यवस्थित अभ्यासता येत नाही आहे किंवा चॅनलवरील माहिती व्यवस्थित शोधता येत नाही. तुम्ही आपल्या NK online क्लासच्या प्लेलिस्टमध्ये गेले असाल किंवा चॅनलच्या व्हिडिओमध्ये गेलात तर त्या ठिकाणी किती व्हिडिओ आहेत, कोणत्या विषयाचे आहेत, कशाशी संबंधित आहेत हे जर पाहिलं असतं तर तुम्हाला हिस्ट्रीचे क्वेश्चन पण त्या ठिकाणी भेटून गेले असते. ऑलरेडी आपण महिन्यापूर्वीच हिस्ट्रीचे क्वेश्चन अपलोड केलेले होते, पण तरी अजून काही विद्यार्थ्यांना ते क्वेश्चनच माहीत नाही आहेत, तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण हे क्वेश्चन घेऊन येतो आहे. काही हरकत नाही, पण चॅनलवरती असणारे सर्व व्हिडिओ शोधता आले पाहिजे की एखाद्या चॅनलवर गेल्यावरती त्या चॅनलमध्ये काय आहेत, कशाच्या संदर्भात व्हिडिओ आहेत, हे जर समजून घ्यायचं असेल तर त्याची प्लेलिस्ट ओपन करायची, किती प्लेलिस्ट आहेत, त्या प्लेलिस्टमध्ये ग्रुप करून ठेवलेले व्हिडिओ असतात. तुम्हाला तुमच्या विषयाचे, तुमच्या घटकाशी रिलेटेड व्हिडिओ त्या ग्रुपमध्ये मिळून जातात प्लेलिस्टमध्ये. तुम्ही तेवढी प्लेलिस्ट त्या चॅनलची पाहिली तरी तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. परंतु हरकत नाही, चला अजूनही वेळ गेली नाही. हिस्ट्रीचे क्वेश्चन पुन्हा एकदा मी अपलोड करतोय तुमच्यासाठी. त्यापूर्वी आज आपण 80-20 पॅटर्न पुन्हा ह्या हिस्ट्री विषयाच्या संदर्भात विचारात घेणार आहोत. काही विद्यार्थी नवीनच असतील, त्यांना लक्षात आलं नसेल 80-20 पॅटर्न काय आहेत. तर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अशा काही 80% गोष्टी आपण करतो की त्यापासून फक्त आपल्याला 20% फायदा होत असतो. पण जीवनामध्ये अशा काही घटना आहेत, काही गोष्टी आहेत, काही आपण करणारी कामं आहेत की जे आपण फक्त 20%च करतो, फार कमी वेळ त्याच्यासाठी देतो, पण त्याच्यापासून जीवनाला फायदा मात्र 80% होत असतो. हा 80-20 रूल एका शास्त्रज्ञाने शोधलेला आहे. त्याचं नाव आता मी सांगत नाही, तुम्ही नेटवरती सर्च करा 80-20 पॅटर्न काय आहे. तो 80-20 पॅटर्न असा सांगत होता की हे जीवनाच्या कोणत्याही घटकाला लागू होणारं तत्व आहे. तुम्ही कोणाशीही त्याची कंपॅरिझन करा, तुम्हाला हे 80-20 पॅटर्ननुसारच सगळं लाईफ तुम्हाला समोर दिसायला सुरू होईल. आता असं ऐकल्यानंतर मी या ठिकाणी आपल्या बोर्ड परीक्षेला ते लागू होतं का असा विचार केला होता आणि त्याच्या आधारे असं लक्षात आलं की अरे आपल्याकडं देखील 80% एखाद्या विषयाला आपण वेळ देतो, म्हणजे खूप जास्त वेळ देतो, पण त्या विषयात मार्क मात्र फार कमी पडतात, म्हणजे 20%च मार्क पडतात. पण असे काही विषय आहेत ना आपल्याकडं ज्याला वेळ फक्त आपण 20% देतो पण मार्क मात्र त्याला खूप जास्त मिळतात. जसं Marathi विषय आहे, वेळ फार कमी देतो आपण, परीक्षेच्या आधी 1-2 दिवस वाचतो, अभ्यास करतो, पण मार्क त्याला चांगले मिळतात. पण असे काही विषय आहेत ना, इंग्रजी असेल किंवा इकॉनॉमिक्स असेल, असे विषय आहेत की ज्यांना आपण वेळ जास्त देतो पण मार्क मात्र त्या पद्धतीने मिळत नाही. मग हा रूल इथेही लागू झाला. मग मी विचार केला की हा रूल आपण बोर्ड परीक्षेत चांगले मार्क मिळवण्यासाठी लागू करून पाहूयात. त्यांनी सांगितलं जीवनात कुठेही वापरा तुम्हाला तो त्याचं पाहायला मिळेल. तर त्याचा विचार केल्यावरती असं लक्षात आलं की आपल्याकडं जे प्रकरणं आहेत त्या प्रकरणांचं जर मी 80-20 असं जर डिवायडेशन केलं, म्हणजे एकूण प्रकरणं असतील त्याच्यातले 80% प्रकरणं आणि एकूण जेवढी प्रकरणं असतील त्याच्यातली 20% प्रकरणं, असं दोन गट करूयात प्रकरणांचे. मग हिस्ट्रीच्याच बाबतीत पहा, आपल्याला किती पुस्तकात प्रकरणं दिलेले आहेत, 10. मग 10चं जर 80-20 असं डिवायडेशन केलं तर मग ते प्रकरणांची संख्या आपल्याला लक्षात येईल. 80% प्रकरणं वाचली तरी आपल्याला किती मार्क मिळतील आणि 20%च प्रकरणं वाचली तर किती मार्क मिळतील, असं करता येईल का? तर त्याचा विचार मी केला आणि मग असं लक्षात आलं की इथंही हे तत्व लागू पडतं. 80% प्रकरणांवरती बोर्ड फक्त 20%च प्रश्न विचारतं बोर्डाला प्रश्नपत्रिकेमध्ये, आणि अशी काही 20% प्रकरणं असतात की त्या प्रकरणांवरती 80% प्रश्न बोर्ड विचारत असतो. इथंही हे तत्व लागू झालं. 20% प्रकरणांवरती 80% गुण बोर्ड परीक्षा विचारतायत, म्हणजे सगळ्यात जास्त मार्क त्या 20% प्रकरणांनाच आहेत, पण आपण ते शोधलंच नाही कधी. ह्या वर्षी मी प्रत्येक विषयाच्या बाबतीत हे तत्व तुम्हाला कसं लागू होतं हे सांगितलेलं आहे. आज आपल्याला हिस्ट्रीच्या संदर्भात अभ्यासायचे. पहा, हिस्ट्री चे गुण विभागणी दिलेले बोर्डाने सांगितले तुम्हाला एकूण 10 प्रकरणं आहेत, तर या 10 प्रकरणांवरती आम्ही प्रत्येक प्रकरणाला किती मार्काचे प्रश्न विचारणार आहोत हे बोर्डाने ऑलरेडी आधीच डिक्लेअर केलेले आहे, सांगितलेले आहेत, आणि तेवढ्याच मार्काचे प्रश्न बोर्ड विचारत असतं. तर मग हे जे एकूण प्रकरणं आहेत ना हे सगळे, तर ह्या एकूण सगळ्या प्रकरणांमध्ये आपण डिवायडेशन करूयात आता 80-20. म्हणजे अर्थशास्त्रामध्ये आपण पहा 4 प्रकरणं निवडली होती 10 प्रकरणांमधील 12-12 मार्काची, आणि 12 चौक 48 म्हणजे 80 मार्काच्या पेपरमध्ये 48 म्हणजे जवळपास 50 मार्क हे फक्त 4 प्रकरणांवरती बोर्ड विचारणार होतं. मग 4 प्रकरणं जरी तुम्ही केली असेल ना तरी देखील तुम्हाला 50 मार्काची प्रश्नपत्रिका सहज सोडवता आली असती. आणि इथं देखील आता प्रकरणं निवडायची आहेत आपल्याला. तिथे 4 निवडली होती, इथं किती होत आहेत पाहूयात. आपल्याला 50पर्यंत जायचं आहे. पहिलं प्रकरण मला दिसतं या ठिकाणी पहा 10 नंबरचं, की जे सगळ्यात जास्त मार्काला 20 मार्काला आहे, आहे ना, सगळ्यात जास्त 20 मार्काला आहे बदलता भारत. मग हे एक प्रकरण आपण निवडलं आणि दुसरं एक प्रकरण ह्या ठिकाणी दिसतंय, प्रकरण 5वं, वसाहतवादाविरोधी भारतीय संघर्ष. हे दोन प्रकरणं सगळ्यात जास्त मार्कला आहेत. आता अर्थशास्त्रात आपण 4 निवडली होती, इथं काय करूयात, आणखी एक आपण प्रकरण निवडूयात. पण हे प्रकरण कोणतं, जास्त मार्कावालं. आता जास्त मार्क सगळ्यांना 10च आहेत जास्त मार्कावाले, 1 2 3 4 5 प्रकरणं आहेत 10 मार्कावाले. मग तुम्ही ठरवा या 5 मधलं तुम्हाला कोणतं तरी एक निवडायचं आहे. अजून 3च निवडूयात आपण, म्हणजे 7 आणि 3 असं डिवायडेशन आपण करूयात प्रकरणाचं. मग मी समजा 1 नंबरचं प्रकरण निवडलं, तुम्हाला सोपं वाटेल ते निवडा. मी 3 प्रकरणं निवडली तर गुण किती होत आहेत? पहिल्या प्रकरणाला जे निवडलं होतं 20 मार्काचं होतं, दुसरं जे निवडलं होतं ते 19 मार्काचं होतं आणि तिसरं जे निवडले ते 10 मार्काचं आहे. ह्या सगळ्यांची टोटल केली तर टोटल किती येते? 49, म्हणजे 50 मार्काचे प्रश्न ह्या 3 प्रकरणांवरतीच बोर्डाला तुम्हाला पाहायला मिळतील. 80 मार्काच्या प्रश्नपत्रिकेत 50, फक्त 30 मार्क उरलेल्या सगळ्या प्रकरणांना. किती उरलेत प्रकरणं? 7. त्या 7 प्रकरणांना गुण किती आहेत? 30 फक्त. आणि 3 प्रकरणांना गुण किती आहेत? 50. हे झालं 80-20चं पॅटर्न. मग आता 3 प्रकरणं विचारात घ्या, प्रत्येक दिवशी एक एक प्रकरण वाचून काढा आणि उरलेल्या दिवसांमध्ये मग प्रश्न उत्तरांची तयारी करा 3 प्रकरणांची. हमखास तुम्हाला ह्या विषयात पास होण्याचं तुमचं टेन्शन असेल ना, तर पास होणे नाही, खूप प्रचंड चांगले गुण मिळणार तुम्हाला ह्या विषयात मिळवता येऊ शकतात. आणि तेही फक्त 5 दिवसाच्या अभ्यासामध्ये. वर्षभर नाही सांगितलेले मी तुम्हाला, हे वर्षभर सांगितलेले असते तर पैकीच्या पैकी बंद पडले असते, पण 5 दिवसात अभ्यास करून तुम्ही जर हे 50 मार्क आणि तिकडं 20 मार्काचे इंटरनल मार्क आहेत, 70 मार्क आहे, 70 पैकी 60 मार्क जरी तुम्ही मिळवू शकलात, 50च्या वरती मार्क मिळवले तरी प्रचंड मार्क आहे 5 दिवसाच्या अभ्यासामधले मी म्हणेल. म्हणून अशा पद्धतीने ह्या प्रकरणांचा मित्रांनो अभ्यास करा, नक्की तुम्हाला ह्याचा फायदा होईल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतिहासाच्या संदर्भातील इतर महत्त्वाच्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.